पावसाचं वातावरण झालं आहे तयार मित्रांनो, एकदम पावसाचं. पण मला धाक काय पडला माहिती आहे का, फक्त पाऊस येऊ नये आपल्याला. भानगढ़ में सचमुच भूत रहता है.
ऐसे भूत वूत नहीं रहता, क्या पता को रहता हो तो हमारे पता भी नहीं.
चाचा ये जो चल रहा है अभी मशीन, ये मतलब क्या होता है इससे? यार मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, मी आहे सध्या या दौसाच्या आणि पिस्तीच्या गावाच्या मध्ये, राजस्थानमध्ये मी सध्या. आणि राजस्थानमधून 15,000 किलोमीटरचा प्रवास आपला चालू आहे. म्हणजे महाराष्ट्रातून आपला पूर्ण इंडिया कव्हर करू राहिलो आपण. तर आपला टेंट आपला रात्री इथं लावला होता. आणि तुम्हाला एक सांगू का, रात्री काय झालं माहिती आहे का? रात्री एक विषय झाला आहे, रात्री झाला आहे पाऊस, राजस्थानमध्ये पाऊस झाला असं पहिल्या वेळेस पाहिलं मिळालं झालं म्हणजे होतं तसं. पण बघा वल्ल वल्ल दिसतं सगळं बाहेर, पाऊस झाला रात्री. तर ठीक आहे, बघू काय होतंय काय नाही. आजचा ब्लॉग कसा होतोय आणि कुठपर्यंत जातोय कुठपर्यंत नाही, पूर्ण व्हिडिओमध्ये पहा आणि नक्कीच पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला एक येईल. आणि कालचा ब्लॉग नसेल पाहिला तर कालचा ब्लॉग काट्यात जाऊन सायकल घेऊन पडलो. आणि तिथं शेकोटी चालू आहे, बघ शेक चालू आहे, लोक मस्त शेकत आहेत. वातावरण मस्त झालं आहे राजस्थानमध्ये, पहिली वेळेस पाहिलं मी असं एवढं गार लागत आहे. आता सध्या मॅगी बनवतो मित्रांनो, मी आता टेंटमध्ये जातो आणि मॅगी बनवतो. 2 तासापासून रताळ्यांनो बघतोय मी, वातावरण चांगलं व्हायचं, वातावरण काय चांगलंच व्हायना. मी पण म्हणजे मी खूपच वेळानंतर चांगला वाट बघून बघून कटाळून कटाळून मला आता निघावं लागणार आहे. फायनली 10 वाजत आले तर या बघू शकता हा भाग पूर्ण वातावरण तुम्हाला दाखवतो. या बघा कसं ढगं कसं झाले, बघा ढगं कसं झाले पाहिले का. आता थोडंसं ऊन पडायला लागलंय आणि याचा फायदा मी घेतो आणि मी निघतो. फायनली मित्रांनो सगळं काय रेडी झालं आहे मस्तपैकी. टेंट वगैरे काढला या मंदिरामध्ये, ही बॅक साईड आहे मंदिराची आणि समोरून जे आहे ना थोडा वेळ तुम्हाला दाखवीन. तर आपलं सगळं काही रेडी झालेलं आहे, सगळं सेटअप केलेलं आहे, टेंट वगैरे काढून मस्तपैकी बराच वेळ झाला आहे. आणि मी बराच वेळ ब्लॉग चालू नाही केला कारण मला टेंट आणि ते आवरायला म्हणलं तुम्हाला डायरेक्ट दाखवावं. तर काय नाही, आपण निघणार आहेत मित्रांनो. इथं सध्या थंडी चालू आहे राजस्थानमध्ये, पूर्वेच्या ठिकाणी मी ज्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे सध्या आणि पाऊस पडल्यामुळे थंडी आहे. तर ठीक आहे, बघूत काय होतं काय नाही. तर चला व्हिडिओमध्ये राहा. कालचा ब्लॉग खूपच मस्त झाला आहे आणि तुम्ही चांगला सपोर्ट दिला आहे, धन्यवाद सगळ्यांना. फायनली तळ्यांनो मी निघालेलो आहे आपलं मस्त. आला कुत्रं मेलं पाहिजे, सकाळ सकाळीच बघायला भेटलं हे. जिंदगी में एक ना एक दिन सबको मरना है यार जिंदगी में. मित्रांनो काल पाऊस झाला इथं म्हणजे रात्री, रात्री पाऊस झाल्यामुळं म्हणजे मी सकाळी रात्री झोपलो, सकाळी उठतो बघत होतो सकाळी पाऊसच पाऊस. राजस्थानमध्ये पाऊस झाला बऱ्याच <laughs> बऱ्याच वेळानंतर आणि आता आपल्याला पाऊस लागावा नाही म्हणजे बरं होईल, कारण सगळं भिजून वल्ल होऊन जाईल, नाही तर मग आपल्याला थांबावं लागेल जर पाऊस आला तर. तर मी आता सध्या टोपी वगैरे घातली हेल्मेटच्या खाली, हेल्मेटच्या आतमध्ये टोपी माझी, जे की मला थंडीपासून वाचू शकते बरं का. पण हायवे सोडावं, हायवे सोडून साध्या रोडने जावं आपल्या छोट्या रोडने. पण प्रॉब्लेम असा आहे, छोट्या रोडने गेल्यानंतर सायकलला लय प्रॉब्लेम येतो. मग सायकलला प्रॉब्लेम आला का मग तिथंच आपलं कुठं लय टाईमपास होतो, वेळ जातो. पण हायवेला जायचं म्हटलं तर सुरक्षित थोडंसं व्यवस्थित जावं लागतं की रोड चांगला असतो, टायरला प्रॉब्लेम येत नाही. मेन टायरच असते सायकलीचे. थोडीशी धार मारून घेतो. <laughs> मित्रांनो दौसा हे गाव इथून 4 किलोमीटर राहिले फक्त. करून घ्यायला पाहिजे मी आता, कारण जेवण लवकर केलं म्हणजे लवकर काम आवरून. ठीक आहे, आता मी आता जेवण करून घेतो. चला ग्रास ग्रास. मित्रांनो 11:50 झाले, 11 वाजून 50 मिनटं झाली, 12 वाजले. तर आता जर जेवलो तर 4 किलोमीटर दौसा, दौसा हे गाव आहे, तिथं आपल्याला सायकलची ट्यूब बघायची आहे. थोडा वेळ जाणार तिथं, गरमत आहे म्हणलं आता थोडं सायकल चाललं गेलं की गरमत थोडं. शर्टाची ना माझ्याकडं ह्यो एकदम शोटरसारखा आहे, याने गार लागत नाही. सायकलला मला परत इकडं साईडला आतमध्ये आणलं लागलं डायरेक्ट हॉटेलमध्ये. का पाऊस चालू झाला बघ, ते बघा. अरे पावसाला काय करावं बा आता नेमकं, <laughs> उन्हाळा लागला आणि राजस्थानमध्ये पाऊस चालू झालाय. <laughs> तर मग त्या साईडला बसलो तुम्ही आधी, तिथून उठून मला इकडे यावं लागलं कारण तिथं पाणी पडत होतं. आपली सायकल लावली बरं का, आपल्या सायकल पाणी नाही पडत, काय अडचण नाही. क्या होता है वो, क्या होता है बता दो, बता दो एक बार.
लस्सी.
लस्सी होता ना. तर मग जेवण वगैरे करून घेतो मस्त. नाही गार वातावरण असल्यामुळे जे ना जेवायला मस्त वाटतं आज. तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालं माझं आणि ये आप भैया जी मिल गए थे. आपका नाम होता भैया? सचिन. और आपका? और यहाँ पे एक तो अभी निकलने वाला हूँ मैं. अभी खाना वाना हो चुका है मेरा कंप्लीट. और अभी भैया जी मिल, भैया जी ने हमारा चैनल चेक कर लिया यूट्यूब का, इंस्टाग्राम का, ठीक है, धन्यवाद. तर चलो अभी निकलते हैं अभी. तर चला आता सगळे रेडी झाले, आपले सायकल वगैरे मस्त पैकी, हेल्मेट घालतो निघतो. थोडा वेळ थांबतो 5-10 मिनटं निघतो, कारण जेवण झालं लगेच सायकल चालले का पोट दुखन. जेवण वगैरे झालं आहे मित्रांनो आत्ताच जस्ट आणि निघालेलो आहे. आता 100 रुपये लागले मला जेवायला. 100 रुपये तरी दादाने कमी घेतले, भैया ने मुझसे शायद कम लिए पैसे, बहुत अच्छा लगा है ना. लिए ना, कितना हुआ था बिल हमारा?
अपना 140 रुपये हुए थे.
अच्छा तो 100 लिए, अच्छा ठीक है, तो कोई बात नहीं. चलो अभी बहुत अच्छा लगा आप सबसे मिल गए, और आपसे भी और आपसे भी और आपसे भी, ठीक है. और वो मत किया कम पिया करो, ठीक है. <laughs> तो चलो अभी निकलते हैं, कोई बात नहीं. अभी तो बहुत मतलब बारिश हो चुका था अभी यहाँ पे 2 मिनट पहले हुआ था थोड़ा बहुत, अभी ठंड बहुत लग रही है तो निकलते हैं थोड़े दम दम से जाएंगे. वो आगे वाला जो पीछे वाला जो टायर है ना हमारा साइकिल का, उस टायर का जो है ना एक्स्ट्रा ट्यूब हमको लगेगा, इसलिए हम दौसा में जा रहे हैं, दौसा गाँव से.
दौसा गांव से होकर जाएंगे आगे. तो देखिए देखिए वीडियो वीडियो पे बने रहेगा, लाईक. दौसा हे गाव इथून जवळ आता. पावसाचं वातावरण झालं आहे तयार मित्रांनो, एकदम पावसाचं. तर मला धाक काय पडला माहिती आहे का, फक्त पाऊस येऊ नये आपल्याला. पाऊस आला का मग आपल्या सायकल भिजती. सध्या माझ्याकडे पान कापड नाही वरून टाकायला त्याला. तो दोस्तों मैं यहाँ पे आया था और हमारे सब भाई यहाँ पे राजस्थान में मिल गए. आपका नाम बताओ सबका.
सूरज सिंह. मेरा संदीप सिंह. संजू, संतोष, अनिल, अनिल सिंह, अनिल, अनिल सिंह, मुकेश.
आनंद, अनिल, अनिल, मुकेश. अच्छा, तो सब मिल गए यहाँ पे. मेरा पीछे पार्टी देखा उन्होंने, यूट्यूब चैनल देखा, इसलिए मैं वो रिक्शा चलाते ना, यहाँ पे रुक गए हो. अच्छा लगा आप सबसे मिल के. तर मित्रांनो, दोस्तों मैं यहाँ पे आया था और भैया आगे चल के मुझे फिर रोकना, मतलब रोकने के लिए बोले. और भैया ने जो 100 रुपये भी मदद दी है ना मुझे, अच्छा लगा बहुत. और आपकी जो 100 रुपये ना वो सब 9.5 लाख लोग और महाराष्ट्र और वो पूरी इंडिया दिख रहा है, देख रहा है, अच्छा लगा. और ठीक है, धन्यवाद. और नाश्ता करने को बोल रहे हैं अभी, ठीक है आगे देखते हैं. पुढे गेले आणि पुढे जाऊन परत रिक्षा त्यांनी थांबिला आणि त्यांच्या डोक्यात आला असेल की खरी मदत करावं, तर मदत केली. असे मित्रांनो खूप छान वाटतं, असं देव देव भेटल्यासारखंच वाटतं. आता इथं पुढं चौकी एक चौकातून आत मला राईटला जायचं आहे. बोळाने मी चाललेलो आहे मार्केटमध्ये, म्हणजे आतमध्ये गावात. तर आता बघूत भेटते का नाही टूप, की आपल्याला कुठं भेटते कुठं नाही विचारून बघावं लागणार कोणाला तरी, त्याशिवाय कळणार नाही. असं मोकार जाऊन काय फायदा नाही. भैया यहाँ पे साइकिल का ट्यूब किधर मिलेगा? साइकिल का ट्यूब? हाँ, साइकिल का मिल जाएगा.
आगे दुकान है, आधा किलोमीटर आगे।
मैंने आलोय मी पंजाबी सायकलवाला, असं एक ठेपा लागलाय, ठेपा दिलाय मला एका त्यांनी, म्हणजे सांगितलंय. मित्रांनो मी आलो होतो पण इथं पण नाही भेटलं, लय मोठा घोटाळा झाला आज. 2-3 मेन मेन दुकानं आहेत इथं, पण ते मेन मेन दुकानामध्ये सुद्धा आपल्या सायकलचं सामान नाही आहे. आपल्या सायकलचं सामान भेटणार नाही आता, तर जाऊन द्या आता. तर चला, म्हणजे माझ्याकडे जर एक्स्ट्रा ट्यूब असती तर मला पंक्चर फिंक्चर झाल्यावर काही प्रॉब्लेम नसता आला. मित्रांनो मी आपल्या रोडने तिकडं, मला काय इथं दौसा दौसा म्हणून म्हणून काय इथं तर भेटली नाही ट्यूब, काय खरं नाही. आपकी यात्रा मंगलमय हो, धन्यवाद. मित्रांनो हे मात्र खरं आहे की मला ट्यूब भेटली नाही बरं का, पण इथून पुढं मात्र मला याचं ध्यान ठेवावं लागेल, पंक्चरचं त्याचं. हे बघा दिल्ली 275 किलोमीटर जायचं अजून. बाचा खेळ हा कसा चाल रे, प्रीत वेळ दोन पक्षी दूर गेले.
ह्यो जो पूल आहे ना मित्रांनो वरचा, इथं सायकल अलाउड नाही या रोडनी, मोठा हायवे इथून नाही का, वंदे भारत एक्सप्रेस. काय काय नाही कमेंट करून नक्की सांगा. थोडं थांबतो म्हणलं, लय दमलोय. बाप अरे बाबा बाबा बाबा. नो, जेवढं वाटतं तेवढं सोपं नाही सायकलवर ट्रॅव्हलिंग करणं. गुडघे तर गेले मग. नंतर थांबल्यानंतर निघालोय परत मित्रांनो. मी आज लई जास्त दमल्यासारखं वाटायला लागलंय. काही पण रोजच्यापेक्षा जे ना आज थोडंसं थकावट महसूस हो रहा है, थकावट. जान तमन्ना हम दरारारी ररररर जिंदगी. मित्रांनो आता 4 वाजत आले, मला एनर्जी ड्रिंक प्यावं लागन. इथे एक जवळ मित्रांनो एक फॉर्ट आहे, फॉर्ट म्हणजे किल्ला आहे. काय नाव आहे? भानगड, भानगड, भानगड नाही, भानगड, भानगड आहे, भानगड, भानगड किल्ला. हा भानगडच नाव आहे तिथं. तर बघू आपण जातो का नाही, तर राहा व्हिडिओमध्ये. ऐतिहासिक स्थळ म्हणून ओळखलं जाणारं भानगड किल्ला तुम्हाला आम्ही थोड्याच वेळात दाखवतोय. तर ठीक आहे, आता व्हिडिओमध्ये राहा. राजस्थानमध्ये जे ना मी ज्या ठिकाणामध्ये म्हणजे मी ज्या जागेवर ना, मी ज्या एरियामध्ये पूर्व राजस्थान पूर्वेस सगळे हरभरेच असतात. कारण इकडे जे ना हरभरे, गहू, परत अजून कोथमीर, परत पत्ती, चायपत्ती नसते का, चायपत्ती झाडं. मित्रांनो पुढं आल्यानंतर मला दुकान भेटलं एक इथं मस्त. तर म्हणलं थोडंसं काहीतरी एनर्जी ड्रिंक पितो, सगळी एनर्जी संपली, काहीतरी प्यावं तर लागणारच आहे ना. मित्रांनो स्टिंग वगैरे घेतली. आणि भैया इधर मिले थे मुझे. आपका नाम बताओ?
मोहित कुमार मीणा।
मोहित कुमार मीना. अच्छा, वो राजस्थान के है. और अभी मैं आया था, आगे आया था मैं, पीछे ही जाना था हमको, लेकिन गूगल मैप का बहुत लफड़ा है. <laughs> गूगल मैप से मैं यहाँ पे घूम के आया और आगे मुझे 3 किलोमीटर अभी जाना पड़ेगा, वहाँ से लेफ्ट होकर अभी भानगढ़ किले से जाऊँगा मैं. देखते हैं जाते हैं कि नहीं और रुकते कहाँ पे, आपको सब बता दूंगा. ठीक है चलो. आले गुगल मॅप ना लय घुमीत राहावं आयला. मी 3 किलोमीटर मित्रांनो पुढं आलोय. मला त्या बायपासनेच पलीकडे जायचं होतं. आतापर्यंत भानगड किल्ल्याच्या जवळ गेला असतो. बघूत काय होतं. चला भूताच्या एरियामध्ये चाललो मी सध्या. भूताच्या एरिया सगळे भूतच असते तिकडं. भानगड किल्ला माहिती आहे का? सर्च करा एकदा.
जिंदगीतलं एवढं मात्र तर खरी खरी गोष्ट आहे बरं का. जर भूत असन तर देव पण आहे आणि जर देव म्हणजे भूत नसन तर देव पण नाही. किल्ल्यावर जे आहे ना, किल्ल्यावर 6च्या नंतर परमिशन नाही आत जायला. मला जर परमिशन दिली का 6च्या आत जायला आतमध्ये, तर मी जाईन आणि बघन आतमध्ये भूत आहे का नाही. पण मला देणार नाही एकट्याला. पण माकडं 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 ओय ओय, ओय, माकडं ओय माकडं बघा हे केवढं आहे. हाय हॅलो माकडं लागत माग. हाय हॅलो म्हण. हे बघा बारकं. ओय मित्रांनो, जंगलाचा एरिया लागलाय. आयला 100% भूत आहे इथं, 100% भूत आहे इथं. भानगड किल्ला. इथं काहीतरी भानगड आहे भाऊ. हा बघ, सगळा नुसता जंगल एरियाची. हा मला रात्रीच्याला स्टे कुठं करावं ते बघावं लागणार आधी, कारण इथं सगळा जंगल एरिया आहे. महाराष्ट्र
अलवर आएगा आगे अलवर।
भानगड किधर है? भानगड
भानगढ़ इधर है, सीधा भानगढ़।
हाँ, भानगढ़।
भानगड में सचमुच भूत रहता है?
सब कहने की बात है यार, ऐसे भूत वूत तो नहीं रहता, क्या पता को रहता हो तो हमारे पता भी नहीं।
फिर रात को यहाँ पे आगे मंदिर है रुकने के लिए, मंदिर वंदिर कुछ बड़ा वाला?
रात में मंदिर है ना पे बाजू, वहाँ पर जाओ सरता।
मित्रांनो एरिया बघा ना तुम्ही, एरिया कसा आहे बघ, सगळं नुसतं जंगल जंगल. आणि त्या तिकडे बघा डोंगर, ते तिकडे डोंगर बघा फक्त बघ, दिसले का? मोठं मोठं टप्पू डोंगर आहे चांगले. आणि इकडे सगळ्या येड्या बाबळीच्यात निसते. अरे बाप, मी इकडे कुठं आलोय? रोड लागला खराब इथं. भूताने पछाडेल मला, भूताने पछाडेल मला, भूताने पछाडेल. मित्रांनो परत एकदा नजारा बघा, बघ काय नजारा आहे राव, मस्त हा. सुंदर वातावरण, एकदम सुंदर सुंदर मस्त मस्त वातावरण आहे. तुम्हाला सांगतो हा बघ, 2च मिनिटं दाखवतो तुम्हाला आतमध्ये. तिकडे थोडी सायकल आतमध्ये घेऊन जातो आणि मग दाखवतो. चाचा ये जो चल रहा है अभी मशीन, ये मतलब क्या होता है इससे?
वाटा कट रहा है ना
मतलब ये पत्थर जो है ना, पत्थर इससे क्या तयार होता है?
मूर्ति।
जो हमारे घर में हो सब मूर्ति इससे तयार होता है. ये पत्थर यूज करते ना उसको. हे जे दगड आहेत ना मित्रांनो, हे जे सध्या चालू आहे ना हे कापायचं, तर हे मशीन बघा एकदा चांगलं. हे कापून कापून जे आहे ना पूर्ण कापी देतं आणि दगड हे या प्रकारे तयार करते. तर मस्तपैकी पूर्ण लय मोठे दगड तिथं बघू शकता. आणि ह्याच दगडाचे जे आहे ना आपल्या घरातल्या मूर्त्या जे आहेत ना ते ह्याच दगडात तयार होत होता. मस्त वाटलं मला, तुम्हाला दाखवावं. आप किधर देते हो, मतलब किसको देते हुए, बना के किसको देते हो? अरे गाव अच्छा,
नहीं, वही उन्हीं का पत्थर है, वही कटवाते हैं।
वैसे ये पत्थर कहाँ से लाए आपने?
ये तो बहुत दूर से आता है, मकराना से भी आता है,
अच्छा
उदयपुर से भी आता है।
अच्छा अच्छा, मतलब दूसरा वाला पत्थर अपन यूज करें मूर्ति बनने में तो हो जाता नहीं, यही पत्थर यूज करना पड़ता है क्या?
ना, जो इसकी कढ़ाई, ये काला है,
अच्छा,
ये वाइट में
ये व्हाइट में वो तो अच्छा, काला भी यूज करते हैं और व्हाइट में व्हाइट वाला भी यूज करते हैं. अच्छा अच्छा अच्छा, मतलब मित्रांनो काळं पण असतंय, काळा पण दगड आहे, फरशी जैसा आहे ना, फरशी जैसा. और आणि हे पण आहे.
काली महादेव जी की मूर्ति होती है, हाथी होती है काल क्या की।
अच्छा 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 अच्छा. आपल्या घरातल्या जेवढ्या काय मूर्ती आहेत ना देवाच्या मित्रांनो, सगळ्या देवाच्या त्या सगळ्या ह्या दगडापासून तयार होतात बघा, ह्या दगडापासून. आणि राजस्थानचा दगड म्हणले जातात ना, तर हाच दगड येतो. तर इथं मी चाललो होतो तर इथं काम चालू होतं दगड कापायचं. ते कापितात, कापल्यानंतर त्याला डिझाईन करून मूर्ती तयार होते. मस्त वाटलं, थांबलो मी इथं. तर ठीक आहे, आपल्याला सूर्य मावळत चाललेला आहे आणि आपल्याला लवकर लवकर आपल्याला ठिकाण बघावं ना आपल्याला थांबण्याचं. तो की मूर्त्या कशा तयार होतात त्या दगडाच्या, पुढे गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवून देतो. समोर दिसतंय का ते? समोर दिसतंय ना तुम्हाला रताळ्यांनो? बघा मित्रांनो, कळून सुद्धा येत नाही लवकर ह्या मूर्त्या म्हणजे ह्या दगडापासून बनवलेल्या आहेत म्हणून. एकदम सेम टू सेम मित्रांनो. साईबाबाचं बघा, साईबाबाची मूर्ती. अभी अभी वहाँ पे गया था मैं, वहाँ पे काम चालू है ना पत्थर का, उस पत्थर से बनता है ना. अच्छा, कौन बनाता है इसको? कारागिर, आर्टिस्ट लोग. अच्छा, कुत्रे कमी, माकडच जास्त आहेत माकडं. हे बघा तुम्हाला दाखवतो, तबाक ते माकडं तबाक बसलं तबाक तिथं. तर मित्रांनो सध्या 5:30-6 वाजत आले. हे बघू शकता इकडं सूर्य पूर्ण मावळत चाललेला आहे मस्त. कसला खतरनाक सीन आहे मित्रांनो राव. एवढा सुंदर नजारा मी आतापर्यंत पाहिला नव्हता, आपल्याला पाहायला भेटला नव्हता. तर या साईडला बघा सूर्य मावळत चाललेला आहे इकडं, आणि या साईडला बघा एवढं मस्त वातावरण ना. पण एवढं मस्त वातावरण आहेच, पण एवढा खतरनाक गेला काय हो. कारण भूतमधले जुन्या काळा जुने म्हणजे जुने लोक जे भेटलेत मला आतापर्यंत सगळे काय म्हणते माहिती का, भूत आहेत. तर ठीक आहे, यांना विचार पुढं चाललेलं आहे, यांना म्हणू की मंदिर कुठं आहे विचारतो. मला तर वाटतं त्या साईडलाच मंदिर इकडे मागं. सरसोवाली माता का मंदिर किधर है? मंदिर, माता का मंदिर कितना दूर है? अच्छा अच्छा. रात्रीच्याला भूत असते तिथं, रात्रीच्याला भूत. हे जे एरिया ना, हे एरियामध्ये रात्रीच्याला भूत राहतात, भूत, माणसं नाही राहत. सरसा देवी माता मंदिर, हां आलं मंदिर, हे बघा हे मंदिर आहे. तर ठीक आहे चला, हे जाय ना पुढं, ना कोण येड्या करू. माकडं चालेल नुसते माकडंच आहेत भाऊ इथं. हे बघ हे माकडं.
अंदर सायकल लेके जा सकता हूँ क्या? फर्स्ट टाइम मी जे आहे ना, फर्स्ट टाइम मित्रांनो मी माकडाला एवढा जवळून बघतो. बघ, चार्जिंग संपणार आहे. मी गेट खोलून सायकल आतमध्ये आणली. हे बघू शकता, गेट लावून घेतो आता. मित्रांनो, तिकडे मंदिर आहे, त्या बघते गाणं चालू आहे म्हणलं कॉपीराईट येऊन पटापटा बोलून घेतो. इथं मला टेंट लावायचा आहे रात्री. हे इथं मस्त टेंट लावून घेतो आणि इथं मला बोर्ड पण भेटलेला आहे चार्जिंगसाठी. बघू आपण रात्री या बोर्डामध्ये चार्जिंग राहते का नाही, ते पण महत्त्वाचं आहे बघणं. तर ठीक आहे, बघू काय होतं काय नाही. आणि माकडं बघा मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. हा बघ, नुसते माकडं येतं, माणसं कमी माकडं जास्त येतं. हा बघ, हे माकडं, हा बघ, हे बघ कसं बघत आहे माहिती आहे का? हा बघ हे, परत ते तिकडं बघा, आता बघ ते नुसती माकडं येतं, बघ ते नुसतीच माकडं येतं बघ. टेंट वगैरे लावून रेडी आहे, मस्त टेंट लावला मी आता जस्ट. आणि एक दादा भेटले होते, तुम्हाला सांगतो, ह्या बघ हे. तर त्यांनी जेवण वगैरे आणलं आहे माझ्यासाठी. तर ठीक आहे, आता जेवण वगैरे करतो. त्यांनी पाहता क्षणी मला म्हणले जेवण वगैरे आणून देतो तुम्हाला, तर छान वाटतं. तर मित्रांनो, मी आलो होतो आणि मला दादांनी सगळ्यांनी खूप मदत केली. बघा रोटी खायला, हे वरण आहे आणि चटणी आहे. तर हे बघा जेवण वगैरे चालू आहे सर्वांचं मस्त एकदम. आणि हे दादा आहेत ते ज्यांनी मदत केली आपल्याला, माझी सगळ्यांनीच. बहुत अच्छा लगा आप सबसे मिलके और देखते हैं अभी खाना खाने के बाद आपसे मिलते हैं. तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झाल्यानंतर मी इथं बसलो आणि वर मला बोर्ड दिसलं, आपलं चार्जर लावलं आणि मस्त आयफोनने एडिटिंग करीत बसलो. तर आता वाजलेले ते बघू शकता, आता 10 वाजून 20 मिनटं झाली, तर 22 मिनटं झाली सॉरी. आणि मी 8:30 वाजता व्हिडिओ एडिटिंगसाठी घेतला होता, मला लागलेले 2 तास. तर 2 तासामध्ये व्हिडिओ एडिटिंग झाला आहे. तर आता खूप झोप आली मित्रांनो. आपला टेंट वगैरे हे बघू शकता इकडं, आणि हे इकडं मंदिर, आता सगळं शांत वातावरण झालं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, उद्या तुम्हाला सांगतो उद्याचा ब्लॉग कसा होणार आहे आपल्याला. उद्याचा जे आहे ना, आपण भानगड किल्ल्यामध्ये जाणार आहे. तिथं सगळी भानगड आहे, म्हणजे सगळा राडा आहे तिथं मित्रांनो. हंटेड प्लेस म्हणून ओळखलं जाणारं ठिकाण आहे. तिथं भूताचा विषय असतो, भूताचा एरिया आहे सगळा, म्हणजे असं म्हणते तिथलचे लोक. उद्या आपण सगळं काय पाहणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ स्किप नका करू, उद्याचा व्हिडिओ पूर्ण पहा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यावर नक्की लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करीत जा, जय श्री राम म्हणा, काही म्हणा, पण देवाचं नाव घ्या काहीतरी म्हणा. तर ठीक आहे, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्र उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.